नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आधीचा ट्विटर आणि आताचा एक्स हे एक असं माध्यम आहे की तुम्ही थेट ते राजकारणी असतील, नाही तर कुठलाही प्रोफेशनल व्यक्ती असेल किंवा पोलीस असतील, प्रशासन असेल, सरकार असेल, अगदी प्राईम मिनिस्टरपासून सर्वांपर्यंत तुम्ही थेट प्रश्न विचारू शकता, असं हे माध्यम आहे आणि अतिशय प्रभावी असं माध्यम आहे. समाजामध्ये लवकरात लवकर चर्चा होते, मीडियामध्ये त्याची दखल घेतली जाते, असं हे माध्यम आहे. माझं सर्वात आवडतं माध्यम आहे ट्विटर, म्हणजे आधीचं ट्विटर, आताचं एक्स. आता ह्या एक्सचे जे मालक आहेत एलन मस्क, म्हणजे हे मला वाटते सर्वात श्रीमंत असे बिझनेसमॅन आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांचे जवळचे निकटवर्तीय म्हणून यांची ख्याती आहे. त्यांनी एक ॲप ओपन केलेलं आहे. ॲप म्हणण्यापेक्षा त्यांनी एक चॅटबॉट तयार केलेलं आहे ज्याचं नाव Grok. 2 दिवसापासून या ग्रोकची चर्चा आहे. खरं तर जेव्हा मी ग्रोकला पाहिलं तेव्हा मला व्हॉट्सॲपवरती मेटा आणि Grok याच्यामध्ये काही फरक जाणवत नाही. फरक फक्त एवढाच आहे की भाषेचा. मेटामधून तुम्हाला फक्त इंग्लिशमधूनच उत्तरं मिळतात, पण ग्रोकमध्ये तुम्ही ज्या भाषेमध्ये प्रश्न विचारता त्या भाषेची उत्तरं एक्सवरती दिली जातात. एक्स म्हणजे आधीच्या ट्विटरवरती. तुम्ही कुठल्याही बाबतीत जर विचाराल तर AI एक्सच्या माध्यमातून AIचा वापर करून इंटरनेटवरती जी काही माहिती उपलब्ध आहे त्या माहितीच्या आधारावरती संपूर्ण माहिती ते तुम्हाला देतात आणि विदिन अ सेकंड्स, म्हणजे खूप कमी वेळामध्ये तुम्हाला ह्याची उत्तरं मिळतात. आता 2 दिवसापासून एवढी या ग्रोकची चर्चा चालू आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी जेव्हापासून हा Grok सुरू केला आहे तेव्हापासून बऱ्याच जणांनी, विशेषतः भारतातल्या लोकांनी आजकालच्या राजकीय परिस्थितीवरती प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याची जी काही उत्तरं आली आहेत त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय महात्मा गांधींनी ही पाकिस्तान आणि भारताची फाळणी केलेली आहे, ते जबाबदार आहेत का? तर त्याच्यावरती ग्रोकचं उत्तर आलेलं आहे की महात्मा गांधी ह्याला जबाबदार नाही आहेत आणि त्याविषयी जे इंटरनेटवरती माहिती आहे ती सगळी ग्रोकने पुरवलेली आहे. आणि त्याबरोबर भारताचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी असेल, राहुल गांधी असेल, यांच्याविषयी पण बरेच प्रश्न विचारले गेले आणि त्या त्या बाबतीत ग्रोकने उत्तरं दिलेली आहेत आणि त्यामुळे एका पक्षाची झोप उडालेली आहे. आणि आत्तापर्यंत हे खूप चांगलं आणि बऱ्याच जणांना असा आनंद झाला की चला कोणतरी आहे ज्याची भाषा चांगली आहे किंवा परखड मत मांडतंय, आपण जे प्रश्न विचारतो ते परखड उत्तरं लोकांसमोर दिली जातात. आता ह्या ग्रोकवरती मी ट्विटरवरती एक प्रश्न विचारला होता की ग्रोकला महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काय वाटतं ह्याबद्दल मी प्रश्न विचारलेला होता. तर त्याचं त्यांनी उत्तर अगदी व्यवस्थित दिलेलं आहे. म्हणजे मराठी भाषेमध्ये उत्तर दिलं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या महायुती म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार सत्तेत आहे, तर महाविकास आघाडी काँग्रेस, शिवसेना उद्धव, राष्ट्रवादी शरद पवार विरोधात आहेत. महायुतीत मतभेद असल्याची चर्चा आहे. विरोधकांनी शिंदे पवारांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे, पण शिंदे फडणवीस यांच्या एक्सच्या पोस्टवरून तूर्तास स्थिरता दिसते. पण नोव्हेंबर 2025ची निवडणूक अतिशय महत्त्वाची ठरणार असून सरकारची कामगिरी, विकास व भ्रष्टाचार हे महत्त्वाचे मुद्दे असतील, असं मला उत्तर आलेलं होतं. त्याच्यानंतर दुसरं ट्विट मी केलं होतं की खरंच Grok सगळ्यांची पोलखोल करतं का? आता याच्यावरती जे उत्तर आलंय ते सुद्धा मी वाचून दाखवते. याच्यावरती ग्रोकचं उत्तर असं आलंय की संशोधन सांगतं की XAIच्या या AI चॅटबॉटने राजकारण्यांबद्दल टीकात्मक माहिती दिल्याने काहींना ते उघड करत असल्याचं वाटतं. विशेषतः नरेंद्र मोदींसारख्या भारतीय नेत्यांवरील विधानामुळे वाद निर्माण झालाय. पुरावे दर्शवतात की ग्रोकची उत्तरं खुलासे करणारी आणि कधी कधी चुकीची असल्याने वादविवाद वाढलाय. म्हणजे कधी कधी चुकीची असल्याने वादविवाद वाढलाय. तर म्हणून मला हा व्हिडिओ बनवायचा जास्त प्रामुख्याने महत्त्वाचं वाटलं की बरेच जण याविषयी बरेच व्हिडिओसुद्धा आलेत, 3-4 व्हिडिओ मी पाहिलेत. त्यांना असं वाटत होतं की Grok आता चूकला चूक आणि बरोबरला बरोबर असं म्हणतोय, ज्यांना माहिती हवी ती ग्रोकच्या माध्यमातून मिळणार आहे. पण Grok इंटरनेटवरती जी माहिती आहे त्या माहितीच्या आधारेच तुम्हाला उत्तरं देतो. जर भविष्यात, आत्तापर्यंत हे सगळं छान वाटतंय, पण जर भविष्यामध्ये इंटरनेटवरती एखाद्या विषयाची जर चुकीची माहिती टाकली गेली तर Grok त्या आधारेच तुम्हाला उत्तर देणार आहे. म्हणून सगळ्यांनी सावध राहा आणि याच्या उत्तरांवरती किती आधारित राहायचं हेही सर्वस्वी तुम्ही सर्वांनी ठरवा. मला फक्त ग्रोकविषयी स्पष्ट करायचं होतं आणि ते मी केलेलं आहे. कारण ज्या प्रकारचं मला दुसऱ्या प्रश्नावरती उत्तर आले ते पाहता मला असं वाटतंय की या ग्रोकच्या उत्तरांवरती इतकं पण अवलंबून राहण्याची गरज नाही आहे. म्हणून एवढंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.